या काकांचा नंबर इथे वरती दिलेला आहे, तर यांच्याशी संपर्क साधा. ज्यांना कोणाला तांब्याची पितळेची भांडी कल्हई करून घ्यायची आहेत त्यांनी ह्यांच्याशी संपर्क साधा.
नमस्कार सगळ्यांना. तर हे आहेत पितळेचे भांडी आणि तांब्याची भांडी कल्हई करून देतात.
हे ह्यांचं सगळं सामान घेऊन तुमच्या तिथे व्हिजिट करतील. पण फक्त क्वांटिटी जास्त असू द्या, म्हणजे त्या काकांना पण येण्या जाण्याला काही प्रॉब्लेम होणार नाही.
तर हे अगोदर पातेलं स्वच्छ धुवून घेत आहेत. ह्या ताई स्वच्छ पातेलं धुवून
हाँ हाँ, हो जाएगा।
ठीक आहे.
घेतलेलं आहे.
कलाई करने के बाद हो
जे वाकडं झालेलं असतं ते पण सरळ करून घेतात हे. आणि ही त्यांची मशीन आहे जाळाची, तर त्याच्यावर हे पातेलं पूर्ण गरम करून घेत आहेत.
नहीं नहीं,
बघू शकता तुम्ही, हे पहा, पूर्ण जाळ आहे आतमध्ये. पातेलं त्याच्यावर घासून पालथं ठेवलंय, ते पूर्ण गरम करतायत. त्याच्यामध्ये त्यांची पावडर आहे त्या घमेल्यामध्ये, ती त्यांनी लावलेली आहे त्याला. बघू शकता तुम्ही, पातेलं स्वच्छ होत चाललंय लगेच.
ये मेरा है ना? हाँ, तो मिक्स नहीं है. हाँ, मिक्स नहीं होना चाहिए.
है ये रखी
किती घेताय एका पातेल्याचे?
है 200, 150, 250, ऐसा साइज के ऊपर रहता है.
किती म्हटले? 40?
नहीं, 200, 100, 150.
400? हा, 100 150.
ऐसा भांडे बघून राहते, लहान मोठा साईज वर.
जसं ह्या पातेल्याचे किती घेतलेत आत्ताच्या?
यांचे 250.
हा, जे पातेलं आत्ता हातात दिसतंय तुम्हाला ते 1 किलोचं असेल, त्याचे 200 रुपये घेतलेले आहेत काकांनी. जशी भांड्याची हे असेल, लेंथ असेल किंवा जाडी असेल, त्यानुसार रेट ठरतात सगळ्या गोष्टींचे. नव्यासारखं झालंय पूर्ण पातेलं. आणि झालं, 1Kच्या पुढे गेलं.
नहीं है दादा,
अशा पद्धतीने आधी भांडं घासून घेतात ते त्यांच्या लिक्विडनी आतून, नंतर ही पावडर लावतात.
400 दुकान ही है.
हे भांडं गरम करून झालं, आता त्यांनी त्याच्यावर पावडर टाकली त्यांची हिवाली, आणि ते पूर्ण घासतात हाताने.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
स्क्रीनवर मी नंबर देते, ज्याला पाहिजे त्याने फोन करून त्यांना बोलवू शकता तुम्ही. ठीक आहे.
और नंबर के साथ डालोगे मैंने कहा.
हां, नंबर भी साथ डालूंगी.
हाँ.
हे पहा, पूर्ण नव्यासारखं झालंय पातेलं. नंबर दिलाय त्याच्यावर नक्की सगळ्यांनी संपर्क साधा, ज्यांना भांडी कलई करून घ्यायची त्यांनी.